नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. पाहूया सगळी पहिली आणि महत्त्वाची घडामोड. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आता तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याची तयारी जी ती सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवला आहे आणि अशा प्रकारे सतरावी लोकसभा जी आहे ती विसर्जित करण्यात आलेली आहे. सत्ता स्थापनेसंदर्भात एनडीएची एक महत्त्वाची बैठक देखील आज दिल्लीत थोड्या वेळापूर्वी पार पडली. या एनडीएच्या बैठकीमध्ये संयुक्त जनता दलाचे नितीश कुमार आणि तेलुगू देसम पार्टीचे चंद्रबाबू नायडू यांची देखील हजेरी होती. या दोघांनी देखील आता एनडीएच्या समर्थनाचं पत्र जे आहे ते मोदींना दिलेलं आहे. यामुळे आता मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए राष्ट्रपतींची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती मिळते. लोकसभा निवडणुकी दोन हजार चोवीस मध्ये एनडीए आघाडीला दोनशे ब्याण्णव जागा मिळाल्या होत्या आणि एनडीए सह त्यांनी बहुमताचा आकडा जो आहे तो पार केला होता. दुसरीकडे विरोधी पक्ष असणाऱ्या इंडिया आघाडीला दोनशे चौतीस जागा मिळालेल्या आहेत. एनडीए मध्ये दोनशे चाळीस जागांसह भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय, पण स्वबळावर सरकार स्थापन करता येईल एवढं संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. यामुळे एनडीएच्या नेतृत्वाखाली आता मोदींना आपलं तिसरं सरकार जे आहे ते स्थापन करावं लागणार आहे. दुसरीकडे काँग्रेस हा नव्याण्णव जागांसह इंडिया आघाडीतील सर्वात मोठा घटक पक्ष ठरलेला आहे. यामध्ये समाजवादी पक्षाला सदोतीस तर ते टीएमसी या पक्षाला एकोणतीस जागा मिळालेल्या आहेत. यामुळे आता लवकरात लवकर सत्ता स्थापनेसाठी एनडीए प्रयत्न करतंय असं दिसून येतंय. पाहूयात पुढची बातमी. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज दुपारी पत्रकार परिषद घेऊन राज्यात mahayuti ला जो फटका बसला याचा अशा पद्धतीने जो फटका बसलेला आहे त्यामुळे पराभव जो आहे तो devendra fadnavis यांनी आता मान्य केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजप आणि mahayuti ला ज्या कमी जागा मिळाल्या याची जी जबाबदारी होती ती उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वीकारली आहे. भाजपच्या अपयशाची जबाबदारी मी स्वीकारतो आणि यापुढे पक्ष संघटनेच्या कामाकडे लक्ष द्यायचं आहे, शिवाय विधानसभेसाठी देखील तयारी करायची आहे. यामुळे पक्षाने मला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं अशी मागणी त्यांनी आता या पत्रकार परिषदेत केली होती. विरोधकांनी संविधान बदलाचं जे खोटं नरेटिव्ह लोकांना दाखवलं याचा फटका mahayuti ला बसला असा दावा देखील त्यांनी केला. भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलंय, पण परंतु हा जो पराभव झालेला आहे याची संपूर्ण जबाबदारी माझी आहे, त्यामुळे मी पराभव स्वीकारतोय असं फडणवीस म्हणाले. पण फडणवीस नेमकं काय म्हणाले पाहूया.
निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही devendra fadnavis मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. या.
पाहूया पुढची बातमी. पुढची बातमी आहे धाराशिवच्या कळंबमधून. कळंब तालुक्यात आज दुपारी जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. या जोरदार आलेल्या पावसामुळे काही काळ नागरिकांना जे गरमीतून सुटका झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. गेल्या आठवड्यात देखील इथे मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने जी ती धाराशिव जिल्ह्यामध्ये हजेरी लावली होती. यावेळी शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या आजच्या आलेल्या पावसामुळे आता शेतीच्या कामांना वेग येईल असा अंदाज आता वर्तवला जातोय. शिवाय यावर्षी सरासरी पाऊस देखील चांगला राहणार असल्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. हवामान विभागाकडून आता येत्या काही काळात धाराशिव जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वारे आणि पावसाचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. पाहूया पुढची बातमी. धाराशिवच्या mahayuti च्या उमेदवार अर्चना पाटील यांनी आता आपला पराभव जो आहे तो मान्य केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत अर्चना पाटील यांनी आपला पराभव मान्य केलेला आहे. समाज माध्यमातून त्यांनी याबाबत एक पोस्ट केलेली आहे. यात त्यांनी म्हटलं की माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान करणाऱ्या चार लाख मतदारांचे मी मनपूर्वक धन्यवाद करते. अगदी कमी वेळेत माझ्यासाठी आणि माझ्या प्रचारासाठी कष्ट घेणाऱ्या mahayuti च्या तमाम कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानलेले आहेत. धाराशिवच्या शाश्वत विकासासाठी आणि प्रगतीसाठी अविरत कार्यरत राहणार असं त्यांनी आता या पोस्टमधून सांगितलंय. पाहूयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यात पाच ठिकाणी अवैध मद्याविरोधात कारवाई करण्यात आली आहे. शिरडोन, ढोकी, धाराशिव आणि लोहारा कळंब या पाच जागेवर जे आहे ते आता अवैध मद्याविरोधात पोलिसांनी कारवाई केल्या आहेत. या ठिकाणी मद्य आणि काही रक्कम जप्त करून या आरोपींविरोधात आता सदर पोलीस स्थानकांमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. धाराशिवमधल्या घडामोडी आपण अशाच जाणून घेत राहू, यासाठी आमच्या dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक.